कोवळ्या बांबूची भाजी फक्त पावसाळ्यात वर्षातनं एकदाच मिळते, कारण तेव्हाच त्याला ते कोंब येतात आणि त्याची ती भाजी बनवली जाते. आज आपण बघणार आहोत काळे वाटाणे घालून सुकी भाजी कशी बनवायची. मी एक बांबू आणले, कोवळा आहे, त्याच्यावरची स्किन आपण काढून घेणार आहोत. काळं जे दिसतंय ना पूर्ण काढून घ्यायचं, ते सुकं असतं आणि जून असतं, चरचरीत लागतं. आपल्याला कोवळा आतमधला जो बांबू आहे तो घ्यायचा. कापताना पण जेवढा कोवळा भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक बारीक छान असे पीस करून घ्यायचे. तुम्ही किसणीवर पण किसू शकता किंवा मग सुरीने त्याला बारीक करून घेऊ शकता. औषधी आहे ही भाजी, पोटासाठी उपयुक्त आहे, चवीला अप्रतिम लागते. मासे घालून किंवा फ्राय, खूप ह्याचे प्रकार कोकणामध्ये बनवले जातात. असे आपण छान बारीक करून घ्यायचं. मी एक बांबूमधला अर्धा बांबू घेतला आहे आणि अर्धा मी ठेवून देणार आहे नॉनव्हेजमध्ये वापरण्यासाठी. ती रेसिपी मी नंतर दाखवेन. आता आपण सुकी काळे वाटाणे घालून मालवणी पद्धतीची बांबूची भाजी बघत आहोत. कोवळा जेवढा भाग असेल ना तेवढा कापून घ्या. बांबू थोडा कडवट आणि असा एक टेस्ट असते तुरट, तर त्याला शक्यतो कापून रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्याला चांगला बॉईल करून घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या पाण्यातनं काढून दुसरं स्वच्छ पाणी घालून थोडंसं जाडं मीठ घालायचं, जाडं किंवा जे घरात तुम्ही वापरत असाल ते, आणि भाजीला छान असं मीडियम टू हाय गॅसवरती एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरलाही 2 शिट्ट्या मारून घेऊ शकता, पण नंतर मला त्याच्याबरोबर काळे वाटाणे शिजवायचे आहेत, त्यामुळे मी 10 मिनटंच फक्त शिजवून घेते. शिजवून घेऊन त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. थंड झाल्यावरती छान अशी पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातला जो कडवटपणा तुरटपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो, भाजीची चव तशीच राहते. त्याच्यासाठी आता कांदा एक अख्खा मोठा चिरून घेतला आहे, मीठ, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मालवणी मसाला, आलं लसूण आणि काळे वाटाणे. काळे वाटाणे कच्चे घेतलेत कारण मला ते भाजीमध्ये शिजवायचे आहेत. आणि ही भाजी इतकी छान लागते ना, आता शिजवून झाल्यावर गार झाल्यानंतर आपण ते सगळं बांबू छान असा घट्ट पिळून घेणार आहे कोरडा. ह्याच्यात तुम्ही वाटणही मालवणी घालून बनवू शकता. मी सुकी बनवली आहे. नेक्स्ट आपण मच्छी घालून बनवणार आहोत. बांबूची भजी बनवतात, म्हणजे खूप वेगवेगळे सुकी मच्छी घालून बनवतात. खूप खूप वेगवेगळ्या प्रकारे कोकणामध्ये ही बनवली जाते. आता हे सगळं गाळून घेऊया. तर 2 ते 3 चमचे तेलामध्ये राई जिरं फोडणीला, राई छान तडतडली की आलं लसूण 1 इंच आले आणि एक साधारण 7-8 लसूण पाकळ्या बारीक चिरून ठेचून घेतल्यात, उभ्या चिरून. कांदा लालसर छान परतलं की हळद, मालवणी मसाला, ह्याच्यामध्ये वाल घालून बनवतात, चवळी घालून बनवतात, कडधान्य बऱ्यापैकी कोणतंही घालून तुम्ही बनवू शकता, चवीला छान लागते. आणि बांबूची चव असते ना, कडधान्य त्याच्याबरोबर सोबतीला भाजीची चव तर वाढतेच आणि भाजी थोडी वाढते, खाता येते. नुसत्या बांबूची पण सेम अशीच भाजी बनवू शकता तुम्ही. आता बांबू आपला आणि आता हा वाटाण्यामध्ये छान मीडियम टू हाय गॅसवरती, एकदम हाय गॅस नाही, मीडियमपेक्षा थोडा जास्त, झाकणावर पाणी ठेवून वाफेवर छान शिजवून घ्यायचं आहे. काळे वाटाणे तुमचे कसे किती वेळात शिजतात त्याप्रमाणे, 10 मिनटात शिजतात, कोणाचे 15 मिनटात, कोणाचे 5 मिनटातही शिजतात, कोणते कोणते वाटाणे, तर डिपेंड्स तुमचे. मला माझे साधारण एक 10-12 मिनिटांनी छानपैकी शिजले. चेक करूया. एक 12 मिनटानंतर मी बघितलं, 10 मिनटानंतर वाटाणा थोडासा कच्चा आहे, तर अजून झाकण ठेवून मी एक 3 ते 4 मिनटं थोडं पाणी घातलं भाजीत वाटाणा शिजण्यासाठी. आणि आता बघा परफेक्ट वाटाणा आपला शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं, मीठ चवीनुसार, ओले खोबरे, कोथिंबीर घालून छान परतून झाकण ठेवून परत 5 मिनटं एक छान वाफ काढून भाजी कोरडी करून घेणार आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर थोडं पाणी ठेवलं, रस्सा ठेवला तरी चालेल. आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर, दाल राईसबरोबर तुम्ही किंवा नुसती कोकणामध्ये नुसती खाल्ली जाते केळीच्या पानामध्ये नाश्ता म्हणून खाऊ शकता.
वर्षातनं एकदा मिळणारी कोवळ्या बांबूची काळे वाटाणे घालून सुकी भाजी.